नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत मानवत येथील कापूस बाजार भाव. आज नेमकं कापूस बाजार भाव वाढले का कमी झाले ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. तर शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आपल्याकडे पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील नंबर एक क्वालिटी कापसाला सात हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका दर कापसाला मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल इतका दर कापसाला मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे चौथी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे पाचवी पावती उपलब्ध आहे, त्यामध्ये देखील सात हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका दर कापसाला मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे सहावी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास तुमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना माहिती नक्की शेअर करा व कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला मिळाले पाहिजे ते देखील कमेंटमध्ये कळवा.